नंदुरबार घटनेच्या निषेधार्थ प्रकाशात कडकडीत बंद. जयबाबा यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आदिवासी समाजबांधव प्रकाशात एकवटला. सविस्तर वृत्त. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर रोजी जय वळवी यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला करून खून करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे यांच्यासह आरोपी विरुद्ध व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी प्रकाशा येथील आदिवासी समाजाकडून करण्यात आली आहे. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर रोजी रात्री सूर्यकांत सुधाकर मराठेसह आरोपींनी तसेच पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्या देखत संगनमताने जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावर चाकूने वार करून त्याचा भर रस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या परिणामाने दिनांक 17 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास जय वळवीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीत घडली. या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ 20 सप्टेंबर रोजी प्रकाशा गाव सकाळपासूनच पूर्ण दिवस कडकडीत बंद पाळण्यात आले. जयबाबा प्रत्येकाच्या हृदयात अमर रहे यासाठी संध्याकाळी समस्त आदिवासी समाजाकडून कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये सर्व आदिवासी समाज, व्यापारी वर्ग, तमाम ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच प्रकाशात दंगल पथक सह ठिकठिकाणी पोलीस तैनात होते. नंदुरबार येथील घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून तो सर्वत्र व्हायरल झाला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये दावा करण्यात येत आहे की ज्या व्यक्तीने हत्या चाकूने करत होता त्यात पोलीस कर्मचारी बघ्याची भूमिका घेत होता का, यावरून पोलीस प्रशासनावर संशय निर्माण होत आहे. नंदुरबार पोलिसांनी या संपूर्ण घटनेची स्वतंत्र एसआयटी स्थापन करून चौकशी करावी, तसेच दोषीसह जो पोलीस कर्मचारी सोबत आहे त्याला निलंबित करण्यात आलाय अशी प्राथमिक माहिती मिळाली असता त्याच्यावर हत्येचा खटला चालवावा, अन्यथा आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा आदिवासी समाजाने दिलाय. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.